ॐ बुधाय च सोमसुताय धीमहि चंद्रात्मजाय च महाफलाय सर्वरोगहराय च वंदे बुद्धिप्रदाय नमो नमः. अर्थात जो बुध ग्रह आहे, जो चंद्राचा पुत्र आहे, जो बुद्धी आणि ज्ञानाचा अधिपती आहे, त्याला मी नमस्कार करतो. तो सर्व रोगांचा नाश करणारा आहे आणि बुद्धी प्रदान करणारा आहे. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महात्म्यातील एक अत्यंत शुभ व्रत, बुध व गुरु व्रत. हे व्रत केवळ ग्रहदोष निवारण्यासाठी नव्हे, तर आयुष्यात स्थैर्य, प्रगती, आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील अत्यंत प्रभावशाली मानलं जातं. बुध ग्रह बुद्धी आणि व्यापाराचा कारक आहे, तर गुरुग्रह ज्ञान, विवाह, समृद्धी आणि सद्गुणांचा स्वामी आहे. या व्रताच्या माध्यमातून आपण या दोन्ही ग्रहाची कृपा कशी प्राप्त करू शकतो, कोणते उपाय केल्याने जीवनात आश्चर्यकारक बदल घडतात आणि या दिवशी कोणती गोष्ट करावी जी आपल्या पिढ्यांना सुद्धा लाभ देईल, हे सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. सोबतच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला तर कथेला सुरुवात करूया. त्यापूर्वी एक विनंती आहे की ही कथा शेवटपर्यंत नक्की श्रवण करा, कारण या कथेच्या शेवटी मी तुम्हाला असे प्रभावशाली उपाय सांगणार आहे की त्या उपायामुळे तुमच्या आयुष्यात खूप चमत्कारी बदल होऊ शकतात. हे शिवभक्तांनो, ईश्वर म्हणाले, हे सनतकुमार, आता मी बुध गुरु व्रताचे वर्णन करेन, जे सर्व पापांचा नाश करते आणि ते भक्तीने केल्याने पुरुषाला परम यश मिळते. ब्रह्मदेवानी चंद्राला ब्राह्मणाचा राजा म्हणून अभिषेक केला. एकदा त्यांनी गुरूंच्या तारा नावाच्या पत्नीला पाहिले, जी सौंदर्य आणि तारुण्याने परिपूर्ण होती. तिच्या सौंदर्याने मोहित होऊन तो वासनेने वश झाला आणि तिला आपल्या घरात ठेवले. अशा प्रकारे बऱ्याच दिवसांनी त्यांना बुध नावाचा मुलगा झाला, जो बुद्धिमान, सुंदर आणि सर्व शुभ गुणांनी युक्त होता. जेव्हा गुरु बृहस्पतींना कळले की तारा चंद्रमाच्या घरी आहे, तेव्हा त्यांनी चंद्रमाला त्याची पत्नी परत करण्यास सांगितले. अनेक प्रकारे समजूनही जेव्हा चंद्रमाने तारा परत केली नाही, तेव्हा बृहस्पती देवांच्या सभेत गेला आणि देवराज इंद्राला ही घटना सांगितली आणि म्हणाला, हे शुक्र, तू देवांचा राजा आहेस, म्हणून तुझ्या परवानगीने तिला परत मिळवून दे, अन्यथा चंद्रमाने केलेले पाप नक्कीच तुझ्यावर येईल. कारण चंद्राच्या निर्णयानुसार प्रजेने केलेल्या पापांचे फळ राजा भोगतो. पुराणामध्ये असेही म्हटले आहे की दुर्बलाचे बल राजा आहे.
गुरुकडून हे ऐकून चंद्रमा म्हणाला की तुमच्या परवानगीने मी तारा देईन, पण हा मुलगा देणार नाही. शास्त्रानुसार विचार केल्यानंतर देवांनी तो बुध चंद्रमाला दिला. यानंतर गुरूंना दुःखी पाहून देवांनी दोघांनाही वरदान दिले. हे चंद्रा, आता तू घरी जा. तो तुझ्या आणि बृहस्पतीचाही मुलगा आहे. तुझा हा मुलगा ग्रहामध्ये जन्मला येईल. हे सुराचार्य, तू हे व्रत घ्यावे की जो बुद्धिमान पुरुष तुझ्या दोघांचे बुध आणि गुरु व्रत पाळेल तो जो व्यक्ती तुम्हा दोघांचे बुध आणि गुरु एकत्रितपणे उपवास करेल त्याला पूर्ण यश मिळेल. हे खरे आहे, यात काही शंका नाही. शंकरजींना अत्यंत प्रिय असलेल्या या श्रावण महिन्याच्या आगमनाने बुधवार आणि गुरुवारी पूजा उपवास करणाऱ्यांना यश मिळेल. या व्रतामध्ये दही आणि तांदळाचा नैवेद्य हा उपवासाच्या यशाचे मुख्य कारण आहे. ज्या ठिकाणानुसार तुमच्या मूर्ती लिहून त्यांची पूजा केल्याने वेगवेगळे परिणाम मिळतात. जर कोणी तुमच्या मूर्ती झुल्याच्या वरच्या भागावर लिहून त्यांची पूजा केली तर त्याला सर्व गुण आणि दीर्घायुष्य लाभेल. त्यांना बुद्धिवान मुलगा मिळेल. जर एखाद्या व्यक्तीने त्यांच्या मूर्ती कोशागारात लिहून पूजा केली तर त्यांचा खजिना वाढतो आणि त्या कधीही कमी होत नाही. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात पूजा केल्याने अन्न वाढते आणि मंदिरात पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद मिळतात. पलंगावर तुमच्या मूर्ती लिहून घेतलेल्या माणूस कधीही आपल्या पत्नीपासून वेगळा होत नाही. धान्याच्या कोठारात पूजा केल्याने धान्यवाढ होते. अशा प्रकारे व्यक्तीला ती फळे मिळतात. हे व्रत असे सात वर्ष केल्यानंतर उद्यापन करावे. उद्यापन करण्यापूर्वी दिवसा वासन करावे आणि रात्री जागे राहावे. सोन्याची मूर्ती बनवून विहित विधीनुसार तिची पूजा केल्यानंतर या उपायांनी पूजा केल्यानंतर तीळ, तूप, चारू आणि समिधासह अपमार्ग आणि अश्वत्थसह होम करावा आणि शेवटी पूर्णाहुती द्यावी. त्यानंतर मामा पुतण्याला खूप प्रयत्न करून जेवण द्यावे. त्यानंतर ब्राह्मण आणि इतर लोकांनाही जेवण द्यावे. स्वतःही अन्न खावे. सात वर्ष असे केल्याने मनुष्य आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतो. जो ज्ञानाच्या इच्छेने असे करतो तो वेद आणि शास्त्रांचा अर्थ जाणणारा बनतो. बुध ग्रह ज्ञान प्रदान करतो आणि गुरु बृहस्पती गुरुत्व प्रदान करतो. सनतकुमार म्हणाले, हे प्रभू, तुम्ही हे दिले आहे असे म्हटले जाते की या प्रसंगी मामा आणि पुतण्यांनी जेवण करावे. जर ते सांगण्यासारखे असेल तर कृपया त्याचे कारण सांगा. त्यावर त्यावर ईश्वर म्हणाले, सनतकुमार, भूतकाळात दोन ब्राह्मण होते जे खूप गरीब आणि निराधार होते. ते काका पुतणे होते. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते सतत भटकत फिरत असत. एकदा एका शहरात अन्न मागण्यासाठी गेले. त्यांनी बघितले की महिन श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस प्रत्येक घरात पाळला जातो.
हे बघितल्यावर त्यांनी बुध आणि गुरुचे उपवास कुठेही नव्हते. त्यांनी बराच वेळ आपापसात चर्चा केली की सर्व दिवसांचे उपवास सर्वत्र पाळले जात आहेत, परंतु बुध आणि गुरुचे उपवास कुठेही पाळले जात नाहीत. तो पडत आहे पण बुध जूल कुठेही पाळला जात नाही, म्हणून हे व्रत अशुभ असल्याने आपण दोघांनी हा शुभ व्रत आदराने करावा. पण हे सनतकुमार त्याची पद्धत माहीत नसल्यामुळे दोघेही गोंधळले. नंतर रात्री त्यांना स्वप्नात या व्रताची पद्धत दिसली. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीनुसार व्रत केले आणि त्यामुळे त्यांना प्रचंड संपत्ती मिळाली. दररोज त्यांची संपत्ती वाढत गेली आणि सर्वांना माहीत झाली. अशा प्रकारे सात वर्षांनी त्यांना पुत्र आणि नातवंडी मिळाली. त्यानंतर त्यांच्यावर प्रसन्न होऊन बुध आणि गुरु प्रकट झाले आणि दोघांनाही वरदान दिले. तुम्ही दोघांनी आपल्या दोघांसाठी हे व्रत सुरू केले आहे, म्हणून आजपासून जो कोणी हा शुभ व्रत पाळतो त्याने उपवासाच्या शेवटी आपल्या मामा आणि पुतण्याला जेवण देण्याचा प्रयत्न करावा. या व्रताच्या परिणामामुळे त्याला त्याच्या सर्व इच्छांची अंतिम पूर्तता होते आणि शेवटी तो चंद्र आणि सूर्यापर्यंत आपल्या जगात राहतो. अशा प्रकारे श्री स्कंद पुराणात देव आणि सनतकुमार यांच्यातील संभाषणात श्रावण महिन्याच्या महत्त्वाबद्दल भगव्रत कथा नावाचा आठवा अध्याय संपूर्ण झाला आहे. आता बघूया बुध गुरु व्रताच्या वेळीस कोणते उपाय केल्याने आपल्या जीवनात चमत्कारिक बदल होऊ शकतात. तर पहिला उपाय अशाप्रमाणे आहे. बुधवारी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. पानातील सुपारी आणि साखर अर्पण करून ओम बुधाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. बुद्धी आणि निर्णय क्षमता वाढते. दुसरा उपाय अशाप्रमाणे आहे. गुरुवारी वडिलांना किंवा गुरुस्थानी व्यक्तींना केशराचा टिळा लावावा. गुरुदोष दूर होतात व घरात लक्ष्मी स्थिर राहते. तिसरा उपाय अशाप्रमाणे आहे. हे व्रत करत असताना बुधवारी गाईला हिरव्या मुगाची खीर दिल्यास व्यापारातील अडथळे दूर होतात. चौथा उपाय अशाप्रमाणे आहे. गुरुवारी एखाद्या गरीब ब्राह्मणाला पिवळ्या वस्त्रासह मिठाई द्या. गुरुचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि पाचवा आणि पाचवा उपाय अशाप्रमाणे आहे. घरात बिझनेस किंवा अभ्यासातील अडचणी असल्यास बुधवारी बुध ग्रह बीज मंत्र ओम ब्राम ब्रीम ब्रौम स्वाहा बुधाय नमः याचा एकशे आठ वेळा जप करावा. तर मित्रांनो, हे उपाय अवश्य करून बघा, यामुळे तुम्हाला निश्चितच लाभ होऊ शकतात. बुध व गुरुव्रत हे केवळ ग्रह शांतीसाठी नसून मनशांती, यश, समृद्धी आणि मार्गदर्शनासाठीही अमूल्य असतात. ज्याप्रमाणे आकाशातील हे ग्रह आपल्या जीवनावर सूक्ष्म प्रभाव टाकतात, त्याचप्रमाणे श्रद्धेने केलेला प्रत्येक व्रत, उपाय आणि प्रार्थना आपल्या कर्माला कलाटणी देतात.
आजचा हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला शांतता देत असेल तर तो इतरांनाही शेअर करा आणि लक्षात ठेवा, ग्रह कोणतेही असोत, कृपा त्या परमेश्वराचीच असते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.